नमस्कार सर्वांना. आज आपण गव्हाच्या पिठाचा पौष्टिक केक कसा तयार करायचा ते बघणार आहोत. किती छान झाला आहे, खमंग सर्व बाजूने, मऊ लुसलुशीत सुद्धा झाला आहे. त्यासाठी काय काय साहित्य लागतंय ते मी तुम्हाला सांगते. 5-6 वेलदोडे घेतलेले आहे मी, थोडा जायफळचा तुकडा, काजू, बदाम, टुटी फुटी, 1 कप गव्हाचं पीठ, 1 वाटी गूळ, अर्धी वाटी तेल, अर्धी वाटी दही, बेकिंग सोडा, इनो सोडा, चवीनुसार मीठ टाकून घेऊ, 1.5 चमचा साखर. आपण गुळाचं पाणी तयार करून घेणार आहोत. अर्धी वाटी पाणी टाकून घेते मी. 1 वाटी गुळाला अर्धी वाटी पाणी टाकलं. मी 1.5 चमचा साखरही टाकून घेणार आहे. चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं. गुळाचा केक असल्यामुळे थोडंसं मीठ टाकणं म्हणजे खूप छान चव लागते. सगळा गूळ विरघळत आलेला आहे. छान विरघळला गूळ. आता आपण गाळून घेऊ. गुळामध्ये थोडीशी बारीक रेती असते म्हणून गुळाचं पाणी गाळूनच घ्यायचं. तोपर्यंत आपण कुकर तापत ठेवू. त्यात 1 वाटी मीठ टाकलं मी. एक लोखंडी स्टँड ठेवल्यामध्ये झाकणाची शिट्टी आणि रिंग काढून घ्यायची. कुकर तापत ठेवला आहे मंद गॅसवर. तोपर्यंत वेलदोडे आणि जायफळ बारीक करून घेते मी. सर्व छान बारीक झालं आहे. गव्हाचं पीठ पण गाळून घ्यायचं. वरचा कोंडा निघून गेल्यावर केक हलका फुलका छान होतो, जाळीदार. बेकिंग सोडाही गाळून घ्यायचा आहे. आता आपण केकचं बॅटर तयार करू. गुळाचं पाणी घेतलं मी, अर्धी वाटी दही टाकून घेतलं, अर्धी वाटी तेलही टाकून घ्यायचं.
थोडं थोडं पीठ टाकून आपण हे बॅटर तयार करून घेऊ केकचं. एकदम पीठ टाकायचं नाही, म्हणजे अंदाज येतो आपल्याला. मी आता सर्व पीठ टाकून घेते. मस्त तयार झालं आहे आपलं केकचं बॅटर. कुकरच्या भांड्याला मी तेल आणि पीठ लावून घेणार आहे, म्हणजे केक आपला अलगद निघतो बाहेर, अजिबात भांड्याला चिटकत नाही. थोडंसं गव्हाचं पीठ टाकून घेतलं. सर्व बाजूने आपण पीठ लावून घेऊ. उरलेलं पीठ मी झटकून घेणार आहे. उरलेलं पीठ आपण काढून घ्यायचं. माझ्याकडे बटर पेपर असल्यामुळे मी टाकून घेते, तुम्ही नाही टाकला तरी चालेल. बॅटरमध्ये मी जायफळ पूड आणि वेलची पूड टाकून घेते. सगळं छान मिक्स करून घेणार आहे. सर्वात शेवटी इनो सोडा टाकायचा. इनो सोडाऐवजी तुम्ही बेकिंग सोडाही टाकू शकतात. 1 टीस्पून मी इनो सोडा टाकला. छान मिक्स करून घ्यायचं आहे. ही प्रोसेस थोडा फास्ट करायची. सर्व बॅटर आपण कुकरच्या भांड्यात टाकून घेणार आहोत. वरतून मी काजू बदाम टाकून घेते. टुटी फुटी टाकून घेऊ, म्हणजे छान दिसतो रंग त्याच्यावर. सर्व बाजूने सेट करून घ्यायचं. कुकरमध्ये भांडं अलगद ठेवून घेऊ. कुकर थोडा गरम आहे म्हणून हळूच ठेवायचे. 40 मिनिटासाठी मी केक बेक करून घेणार आहे.
35 ते 40 मिनटं लागतात. आपला केक तयार झाला आहे की बघू आपण तयार झाला आहे की नाही. मी सुरीच्या साहाय्याने बघते. केक तयार झाला आहे आपला छान. थंड करण्यासाठी मी ठेवलं. आता थंड झाला आहे केक. आता सुरीच्या साहाय्याने सर्व कडा आपण मोकळ्या करून घ्यायच्या आहे. भांडं कुकरचं आपण डिशमध्ये उलटं करू. अलगद केक निघतो बाहेर, तुम्ही बघू शकता. वरचा बटर पेपर आपण काढून घेऊ. किती खमंग झाला आहे छान, तुम्ही बघू शकता. Thank you.